नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता सगळेजण एकत्र बसलेले असतात. तर नंदिनी येते. नंदिनी मात्र आता जीवाला म्हणते की जीवा, हो तुम्ही म्हणालात ना उद्या आजींचा वाढदिवस आहे म्हणून, तेव्हा आता जीवा म्हणतो की हो करेक्ट आहे. नंदिनी म्हणते की आम्ही त्याच्याच तयारीबद्दल बोलत होतो. तर आता जीवा मात्र टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर मात्र इकडे वसुहत्या रम्याला म्हणते की आपण ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतो ते उत्तर मिळालं. ते ऐकून रम्या आता खुश होते. रम्या म्हणते म्हणजे जीवाने घरातील दागिने चोरले, तर वसुहत्या लगेच आता रम्याचं तोंड दाबते. त्यानंतर मात्र आता इकडे मानिनी जीवाला सगळ्यांच्या समोर म्हणत असते की उद्या आजींचा वाढदिवस आहे, त्यामुळे आपण त्यांच्या सगळ्या वस्तू मांडणार आहोत आणि जीवा तुझ्याजवळ जो काही तो हार आहे आजीने दिलेला, तर तू सुद्धा व्यवस्थित अगदी तो हार तेथे ते काढून ठेव, म्हणजे व्यवस्थित मांडता येईल. तेव्हा आता जीवाजवळ तो हार नसतो, कारण जीवाने नंदिनीच्या आनंद निवासासाठी तो हार मोडलेला असतो. तेव्हा मात्र आता जीवाला फार टेन्शन येते. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.